नमस्कार, Mumbai Tak च्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आरएसएसचे bhaiyyaji joshi यांनी काल घाटकोपरमध्ये एक वादग्रस्त असं विधान केलेलं आहे. एका कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावलेली होती आणि त्यांनी मराठी भाषेविषयी अतिशय वादग्रस्त असं विधान केलंय आणि याच विधानाचे थेट पडसाद आजच्या अधिवेशनामध्ये उमटलेत. अधिवेशनाच्या दोन्ही सभागृहामध्ये म्हणजे विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये या विधानाचा निषेध विरोधकांनी केला, हा विषय लावून धरला. दोन्ही सभागृहांमध्ये सत्ताधाऱ्यांनी देखील त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. विधानसभेमध्ये Devendra Fadnavis आंनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. मात्र आता या सगळ्यावरून एकच प्रश्न उपस्थित होतोय की आरएसएसच्या नेत्याची ही भूमिका भाजपला मान्य आहे का, महायुती सरकारला मान्य आहे का? मराठी भाषा ला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही देतोय असं ज्या गर्वाने महायुती सरकारकडनं सांगितलं जातं, मराठी भाषेला आम्ही योग्य तो सन्मान देणार आहोत आमच्या सरकारमध्ये, असं ज्या महायुती सरकारकडून सांगितलं जातं त्याच महायुती सरकारची आता आरएसएसच्या नेत्याच्या या विधानावर काय भूमिका, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थात शिवसेनेकडनं, उद्धव ठाकरेंकडनं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं या गोष्टीचा मोठा निषेध व्यक्त केला जातोय. उद्धव ठाकरेंनी खूप आक्रमक अशी भूमिका आज मांडलेली आहे. त्यासोबतच जे दुसरे ठाकरे आहेत, राज ठाकरे, यांची देखील पोस्ट आलेली आहे आणि याबाबत गुढीपाडव्याला मी सविस्तर बोलेनच असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे यावर आक्रमक भूमिका घेत आहेत. मात्र ठाकरे एका बाजूला आक्रमक भूमिका घेत असताना शिवसेना, शिंदेच्या शिवसेनेची काय भूमिका आहे या संदर्भात हे बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अर्थात यामागे महापालिकेच्या ज्या निवडणुका येणार आहेत काही महिन्यामध्ये त्याचंही एक महत्त्वाचं गणित आहे, तेही बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण महापालिकेमध्ये मराठी भाषेचा मुद्दा हा पुन्हा एकदा गाजू शकतो आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आलेली ही विधानही तितकीच महत्त्वाची आहेत. मात्र सुरुवातीला bhaiyyaji joshi यांचं जे वादग्रस्त विधान होतं, त्यांनी काय म्हटलेलं होतं घाटकोपरमध्ये जाऊन, तर घाटकोपरची भाषा गुजराती आहे आणि मुंबईत येणाऱ्या प्रत्येकानं मराठी शिकायलाच पाहिजे, बोलायलाच पाहिजे असं नाही. आता त्याच विधानावरनं bhaiyyaji joshi यांना माघार घ्यावी लागलेली आहे, कारण त्यांचं आत्ताच एक स्पष्टीकरण आलेलं आहे. ते स्पष्टीकरणही आपल्याला जाणून घ्यायचंय आणि त्यासोबतच उद्धव ठाकरे काय म्हणालेत आणि राज ठाकरे काय म्हणालेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भैयाजी जोशींच्या या विधानाबाबत काय भूमिका आहे, या सगळ्या गोष्टी या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सविस्तररित्या जाणून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला पहिली ब्रेकिंग आपण बघणार आहोत ती म्हणजे भैयाजी जोशींनी त्यांच्या या विधानाबाबत नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय. तर bhaiyyaji joshi यांनी असं म्हटलेलं आहे या विधानाबाबत की खरं तर त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राची भाषा मराठी, मुंबई महाराष्ट्रात आहे, स्वाभाविकपणे मुंबईची भाषा मराठी आहे, मुंबईची भाषा मराठी नाही हा प्रश्नच उद्भवत नाही. इथे येऊन त्यांनी मराठी शिकावं, म्हणजे जे दुसऱ्या राज्यामधले लोक इकडे येत आहेत, मुंबईमध्ये कामासाठी येतात, त्यांनी इथे येऊन मराठी शिकावं, बोलावं याचा आग्रह धरला पाहिजे. मी स्वतः मराठी आहे, माझी मातृभाषा मराठी आहे, त्यासोबतच सगळ्या भाषांच्या सह अस्तित्वाचाही मी सन्मान करतो, आपण सन्मान करतो, असं bhaiyyaji joshi यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या या विधानावरनं जेव्हा वादंग निर्माण झालाय, जेव्हा इतका मोठा विरोध होऊ लागलेला आहे, तेव्हा कुठेतरी आता भैयाजी जोशींना त्यांच्या या विधानावरनं स्पष्टीकरण द्यावं लागलेलं आहे. या सगळ्यावरनं आता विरोधक आक्रमक होतात आणि विरोधक आता सवाल उपस्थित करतायत की हीच भाजपची भूमिका आहे का, हीच RSSची भावना आहे का महाराष्ट्राविषयीची, मराठी विषयीची? आणि त्यामुळेच आता त्यांचा अजेंडा लक्षात येतोय अशी एक प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून उपस्थित केली जात होती. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून हुतात्मा स्मारकावर जाऊन घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे खूप आक्रमक झालेत. उद्धव ठाकरेंनी भैयाजी जोशींची तुलना ही थेट अनाजी पंतांशी केलेली आहे आणि त्यासोबतच ते असंही म्हणालेले आहेत की अशी भाषा तुम्ही इतर राज्यात करून दाखवा, ही भाषा तुम्ही उत्तरेतल्या राज्यांमध्ये, तमिळनाडूमध्ये बोलू शकता का, बंगालमध्ये जाऊन बोलू शकता का तुम्ही, आणि तिथे जाऊन तसंच सेफली परत येऊन दाखवा, असं आव्हानही उद्धव ठाकरेंनी bhaiyyaji joshi यांना दिलेलं आहे. त्यामुळे या मराठी द्वेषावरून बऱ्याच प्रमाणामध्ये विरोधक आक्रमक झालेत आणि दोन्ही सभागृहामध्ये त्याचे तीव्र पडसाद उमटलेले आहेत. bhaiyyaji joshi यांनी मुळात विधान काय केलं होतं ते आपण पुन्हा एकदा जाणून घेऊयात. काय म्हटले होते ते, कुठल्या विधानामुळे एवढा सगळा वाद होतोय ते आपण पाहूयात.
भाषेमध्ये चालू आहे. तर याचा अर्थ असा आहे की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. ते घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बहुतेक दीपकजी पण मराठी शिकले नसावे असं काही असं वाटतं.
तर bhaiyyaji joshi यांनी या सगळ्या विधानावरनं आता स्पष्टीकरण दिलंय. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, कारण आपल्याला माहिती आहे की घाटकोपरमध्ये बहुसंख्य लोक हे गुजराती आहेत आणि अर्थात जेव्हा उद्धव ठाकरेंना हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांना असाही प्रश्न विचारण्यात आला की वोट बँकेसाठी अशा प्रकारे हे विधान केलं जातं का? तर आपल्याला माहिती आहे की त्या परिसरामध्ये घाटकोपर वगैरे या परिसरामध्ये मोठ्या संख्येनं हे गुजराती भाषिक राहतात, तिथे अमराठी आमदार निवडून येतात, तिथे जाऊन मोदींचाही रोड शो तिथला गाजलेला होता. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये कायमच असं बोललं जातं की आता मुंबई मराठी माणसाची राहिलीच नाहीये. जसं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलेलं आहे, जितेंद्र आव्हाडांचं तर म्हणणं आहे की फक्त दादर गिरगाव सोडलं तर मुंबईमध्ये मराठी माणूस हा शोधावा लागेल. आता सध्या खरे तर परिस्थिती अशी आहे की दादर आणि गिरगावमध्येही अमराठी टक्का वाढलेला आहे. गिरगावमधल्या चाळी या रिडेव्हलपमेंटला जाऊन तिथे मोठ्या प्रमाणावर अमराठी लोक हे राहायला येतात, वास्तव्य करतायत. त्यामुळे मुंबईमध्ये मराठी लोक राहिलेत का हा प्रश्न वारंवार उपस्थित होतच आहे. आणि अर्थातच आज जेव्हा जितेंद्र आव्हाड आले अधिवेशनाच्या या परिसरामध्ये विधिमंडळामध्ये तेव्हा तर त्यांनी थेटपणे या गोष्टीचा निषेध व्यक्त करताना प्रवीण दरेकर, आदित्य ठाकरे यांच्याशी थेट गुजरातीमधून संवाद साधला आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपण यावर बोललंच पाहिजे, मराठी भाषा टिकलीच पाहिजे आणि मुंबईमध्ये फक्त आणि फक्त मराठी भाषाच चालली पाहिजे असा आग्रह त्यांनी धरलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात एक निषेधही त्यांनी व्यक्त केलेला आहे. अर्थात या सगळ्या संदर्भात आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांची काय भूमिका आहे हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे. कारण देवेंद्र फडणवीसांना जेव्हा हा सवाल उपस्थित करण्यात आला, जेव्हा भास्कर जाधवांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि भास्कर जाधवांनी थेटपणे विचारणा केली की आता भाजपची या संदर्भात काय भूमिका आहे, सरकारची या संदर्भात काय भूमिका आहे ते तुम्ही स्पष्ट करा, तेव्हा Devendra Fadnavis बोलायला उभे राहिले आणि त्यांनी या सगळ्या संदर्भात त्यांची भूमिका मांडलेली आहे. मात्र अर्थातच त्यांच्या या भूमिकेवरनं वगैरे पण बरेच सवाल उपस्थित करण्यात आले की आता तुम्ही या संदर्भात का बोलत नाहीये. खास करून उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की मग तुम्ही आता त्यांना चिल्लर का म्हणत नाही, जसं कोरटकरच्या बाबतीत काल देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं होतं की ते चिल्लर आहे, तसं आता इथे तुम्ही चिल्लर का म्हणत नाही त्याला, असं त्यांनी म्हटलेलं आहे किंवा अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी व्यक्त केलेली आहे. मात्र आता मुळात या सगळ्या संदर्भात Devendra Fadnavis, मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय म्हणाले ते आपण बघूयात. तर फडणवीसांची ही ब्रेकिंग बघूयात. ते असं म्हणतात, भैयाजी जोशींचं वक्तव्य मी ऐकलेलं नाही.
मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा ही मराठीच आहे. मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि त्यासोबतच महाराष्ट्र शासनाची भाषाही मराठीच आहे असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकानं मराठी शिकली पाहिजे, मराठीतच बोललं पाहिजे असं देखील फडणवीस म्हणतायत. त्यासोबतच त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली, ते म्हणतायत की आम्ही सगळ्या भाषांचा सन्मान करतो, कारण अनेक भाषांचे लोक इथे राहतात, मात्र असं असताना आम्ही आमच्या भाषेचा मात्र सन्मान ठेवतोच किंवा हा आग्रह आमचा आहेच की महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येकानं मराठी शिकली पाहिजे आणि माझ्या वक्तव्याबाबत भैयाजींचंही दुमत असेल असं वाटत नाही असं देखील Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. अर्थात त्यांच्याकडनंही भूमिका आलेली आहे, मात्र त्यावरही प्रश्न उपस्थित केले जातात की इतकं वाक्य सकाळपासून चर्चेत आहे, मात्र Devendra Fadnavis म्हणतायत की मी अजून ते ऐकलेलं नाहीये, मात्र आमची अशी भूमिका आहे की ही भाषा मराठीच आहे, म्हणजे आमची भाषा मराठी आहे आणि मराठी भाषेतच आम्ही बोलणार, आमची शासनाची भाषाही मराठीच आहे. जितेंद्र आव्हाड यांनी एक एक्सवर पोस्ट केलेली आहे, एक बॅनर आहे धारावीचा आणि जो गुजरातीमध्ये, आणि त्यावर त्यांनी असं म्हटलंय, पहा आणि शांत रहा, आधी 70% टेंडर गुजराती लोकांच्या घशात घातले आहेत, आता कामासाठी माणसे सुद्धा गुजरातीच हवेत. बीडचा बिहार होतोय हे बोलण्याआधी महाराष्ट्राचा गुजरात करायचं धोरण पूर्णपणे अंमलात आणताना माननीय सरकार, हॅशटॅग महाराष्ट्र दोष. अर्थात हा मुद्दा गेल्या अनेक दिवसांपासून गाजतोय, मात्र जसं मी म्हटलं की महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा आणखीनच गाजणार आहे, कारण वेगवेगळे वोट बँक आहेत. अर्थात मराठी भाषिक जेवढे नागरिक आहेत तेवढ्यापेक्षा जास्त गुजराती किंवा राजस्थानी टक्का महाराष्ट्रामध्ये वाढताना दिसतोय, मुंबईमध्ये वाढताना दिसतोय खास करून, आणि त्यामुळे त्याची एक वोट बँक आहे आणि ही वोट बँक कायमच भाजपच्या सोबत राहिलेली आहे आणि त्याचमुळे कुठेतरी या गोष्टीला काउंटर करण्याचा प्रयत्न शिवसेनेकडनं होतोय आणि त्यासोबतच मनसेकडनं हा प्रयत्न कायमच केला जातोय. मनसेकडनं कायमच मराठी पाट्यांसंदर्भात, मराठी भाषेसंदर्भात आंदोलनं यापूर्वीही झाली आहेत आणि आता जेव्हा हे विधान आलेलं आहे त्यावरही राज ठाकरेंनी रोखठोक अशी भूमिका घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे की मराठी भाषा दिन नुकताच झाला, त्यावेळी राज ठाकरेंनी एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता शिवाजी पार्कामध्ये, जिथे अनेक बडी लोक आले होते, अगदी हिंदी भाषिकही अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक यांनाही आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि सगळ्यांनी मराठी कविता बोललेल्या होत्या. मराठी कवितांचा त्यांचा हा कार्यक्रम खूप गाजलेला होता आणि त्या कार्यक्रमाची खूप चर्चाही होती. त्यासोबतच शिवाजी पार्कात मराठी पुस्तकांचं म्हणजे खास करून पुस्तकांचं एक भव्य दिव्य असं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलेलं होतं.
आणि अर्थात राज ठाकरे कायमच मराठी भाषेविषयी आग्रही असतात, मराठी भाषेवर त्यांचं निस्सीम प्रेम आहे आणि ते वेळोवेळी ते प्रेम दाखवत असतात. आणि आता जेव्हा हे विधान आलेलं आहे तेव्हा राज ठाकरेंची ही पोस्ट समोर येते आहे. काय म्हणतात राज ठाकरे हे आपण जाणून घेऊयात, ही पोस्ट आपण पाहूयात. तर आता समोर येते आहे, राज ठाकरे असं म्हणतायत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह bhaiyyaji joshi यांनी मुंबईत राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी येणं गरजेचं नाही असं विधान केल्याचं ऐकलं. देशाची झालेली भाषावार प्रांतरचना, त्यात मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा म्हणून 106 हुतात्म्यांनी दिलेलं बलिदान, या सगळ्याबद्दल भैयाजी जोशींना माहीत नसेल असं अजिबात नाही. पण कायम महाराष्ट्राबद्दल किंवा मराठीबद्दलची अशी विधाने करायची याचं कारण काय? भैयाजी जोशींनी असंच विधान बेंगलुरू किंवा चेन्नईत करून दाखवावं. आता जर तुम्हाला आठवत असेल, आता मी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरेंनी या स्वरूपाचं विधान केलं. उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे की अशी विधानं तुम्ही साऊथच्या कुठल्या तरी राज्यामध्ये करून दाखवा किंवा गुजरातमध्ये करून दाखवावं, भैयाजी जोशींनी असं विधान गुजराती भाषेविषयी किंवा बंगालमध्ये करून दाखवावं आणि सेफली तिथून येऊन दाखवावं परत. हे आहे का पॉसिबल? मराठी माणूस हा सौम्य आहे, सहृदयी आहे, तो यावर लगेचच व्यक्त होत नाही, म्हणून तुम्ही कशी काय इतकं डेअरिंग करता मराठी भाषेविषयी अशी विधानं करण्याचं, असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय आणि तसाच सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे. पुढे ते काय म्हणतात, आणि भैयाजी जोशींच्या या विधानाशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष सहमत आहे का, हा सवाल त्यांनी देवेंद्र फडणवीसांना विचारलाय, भाजपला विचारलेला आहे, भाजपच्या सगळ्या नेत्यांना विचारलेला आहे. त्यामुळे हा सवाल खूप महत्त्वाचा आहे. उद्या समजा संघाच्या सोडाच इतर कुठल्याही जबाबदार व्यक्तीने असं विधान जर इतर राज्यात केलं असतं तर त्या राज्यातील सर्व पक्षांनी निषेध नोंदवला असता. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या अस्मितेला प्राधान्य देऊन निषेध नोंदवणार आहे का? सध्या MMR रिजनमध्ये चाललेला विकास आणि त्यामागील राजकीय हेतू हे जोशींच्या वक्तव्यातून सुरुवात होताना दिसत आहेत. हे काय चाललंय हे न समजण्याइतकी मराठी जनता दूधखुळी नाही हे जोशींनी लक्षात घ्यावं. हे राजकारण करताना आपण स्वतः मराठी आहोत याचं भान पण जोशींनी सोडावं. आत्ताच कोल्डप्ले नावाचा वाद्यवृंद मुंबईत येऊन गेला. त्याचे मुख्य गायक ख्रिस मार्टिन हे देखील इथे येऊन मराठीत बोलून गेले.
त्या ब्रिटिश माणसालाही मुंबईत कोणती भाषा चालते आणि ही मुंबई कुणाची आहे हे समजते. मग जोशी बुवांना हे समजू नये या असल्या काड्या घालून. अर्थात त्यांनी ब्रॅकेटमध्ये असं लिहिलेलं आहे, अर्थात राजकीय हेतू असल्याशिवाय हे होणे नाही. नवा संघर्ष आपण उदयाला आणत आहोत हे जरूर ध्यानात ठेवावे. बाकी सविस्तर 30 तारखेला गुढीपाडव्याला बोलूच. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विधानाचा निषेध नोंदवत आहे आणि मराठी माणूस हे वाक्य विसरणार नाही हे जोशी बुवांनी लक्षात ठेवावं. राज ठाकरे. राज ठाकरेंची प्रतिक्रिया आहे. ते असं म्हणतायत की कोल्डप्लेचे जे मुख्य गायक आहेत क्रिस मार्टिन, तर ते देखील आलेले होते आणि त्यांनीही इथे येऊन मराठी भाषेत विधानं केलेली किंवा मराठी भाषेत ते बोलले. त्यांनाही कळतं की इथे कुठली भाषा चालते, तर हे भैयाजी जोशींना कळू नये का, हा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे. आणि अर्थातच राज ठाकरेंनी या सगळ्या संदर्भात अनेक सवाल सरकारला विचारलेले आहेत. ते असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीसांना हे चालतं का? Devendra Fadnavis आंचं त्यांनी थेटपणे नाव घेतलं नाहीये, मात्र भाजप, महाराष्ट्र भाजपचं नाव घेतलंय. आणि अर्थात महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबईमध्ये जो विकास होतोय, MMR रिजनमध्ये जो विकासाची कामं होत आहेत या संदर्भातही त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले. ते म्हणतायत की हा विकास कशासाठी चाललेला आहे आणि त्यामागचं राजकारण काय हे आम्हाला कळत नाही का, हा सवालही त्यांनी उपस्थित केला. आता मुंबईमध्ये कायमच गुजराती अतिक्रमण होतं किंवा गुजराती बिझनेसमॅनच्या घशात मुंबई घातली जाते असा सवाल तर कायमच उपस्थित केला जातो. अदानी अंबानी विषयीचा प्रश्न तर कायमच उपस्थित केला जातो. आत्ताच जेव्हा धारावी रिडेव्हलपमेंटचं प्रोजेक्ट हे अदानीकडे गेलेलं आहे, अनेक एकर जमीन ही अदानीकडे देण्यात आलेली आहे रिडेव्हलपमेंटसाठी, त्याचवेळी आज rahul Gandhi आज धारावीमध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी जे तिथले चर्मकार आहेत त्या सगळ्या लोकांशी भेट घेतलेली आहे आणि त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. त्यामुळे ते सगळे उद्योगधंदेही आता अदानीच्या घशात घालायचे का, आणि ही एवढी जमीन मुंबईतली मोक्याची जमीन ही अदानीकडे जाणार असेल आणि तिथले जे मूळ निवासी आहेत, तिथले जे नागरिक आहेत त्यांना मात्र आता तुम्ही लांब कुठेतरी विस्थापित करणार आहात, तर हे कसं चालेल असाही सवाल उपस्थित केला जातो. आपण बघतोय मराठी पाट्यांचं आंदोलन हे मनसेकडनं वारंवार केलं जातं, अनेक वर्षांपासून ते हे या गोष्टीबद्दल आग्रह धरतात, मात्र तरीही अनेक पाट्या आपण वेगवेगळ्या भाषांमध्ये बघतो आणि हे सर्रास बघतो. त्यामुळे कितीही नियम असले, कितीही या संदर्भात आंदोलनं झाली तरी देखील या गोष्टी आपण मुंबईमध्ये होताना दिसतो. आपण बोलतानाही झटकन हिंदीमध्ये बोलतो, तर त्या गोष्टीवरही बऱ्यापैकी प्रश्न उपस्थित केले जातात. अर्थात मराठी भाषेचा आग्रह तुम्ही धरला पाहिजे, मराठी भाषेतच बोललं पाहिजे, मराठी भाषा ही टिकली पाहिजे याचा आग्रह अनेक पक्षांकडनं केला जातो. भाजपकडनंही कायम सांगितलं जातं की आमची भाषाही मराठी आहे, आमचं सरकारही मराठी आहे, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आणि मुंबईची भाषाही मराठीच आहे. मात्र जेव्हा राजकारण होतं किंवा जेव्हा तिकीट जेव्हा मतदान असतं किंवा जेव्हा निवडणूक असते तेव्हा ही अस्मिता कुठे जाते हा प्रश्न त्या निमित्तानं उपस्थित होतो. आणि अर्थात जेव्हा मुंबईची निवडणूक होणार आहे, मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे, आपल्याला माहिती आहे की मुंबईतले अनेक पॉकेट्स असे आहेत की जिथे अमराठी टक्का बऱ्यापैकी आहे. मग तो कांदिवली, बोरिवली हा सगळा परिसर असो जिथे बऱ्यापैकी गुजराती मारवाडी राहतात किंवा अगदी आता गिरगावच्या पुढे पण बऱ्यापैकी गुजराती मारवाडी राहतात. मुंबईचे मोक्याची अशी कुठलीच ठिकाणं राहिली नाहीत की जिथे अमराठी टक्का वाढलेला आहे आणि त्यामुळेच मराठी माणसाच्या अस्मितेचा प्रश्न वारंवार उपस्थित होतो. आपल्याला माहिती आहे की निवडणुकीनंतरच गिरगावमधलंच एक उदाहरण आलं होतं की एका व्यक्तीला मारहाण झालेली होती मराठी भाषेचा आग्रह धरल्यामुळे वगैरे, आणि त्या गोष्टीवरनंही वादंग झालेला होता. तर अशी उदाहरणं, आणि तेव्हा तो दुकानदार म्हणत होता गुरमीमध्ये की आता आमचं सरकार आहे, इथे आता मराठी चालणार नाही, तर त्यावरूनही भाजपवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं होतं की म्हणजे हा तुमचा अजेंडा आहे का, किंवा आता मग मराठी अस्मितेचं काय होणार महायुती सरकारमध्ये. आता या अनुषंगाने आणखीन एक महत्त्वाचा सवाल असा आहे की एकनाथ शिंदेंची या संदर्भात काय भूमिका आहे, कारण शिवसेना आहे त्यांची आणि अर्थात मराठी भाषेविषयी ते कायमच बोलत असतात. तर आता जेव्हा RSSच्याच एका नेत्याकडनं असं विधान येतं तेव्हा एकनाथ शिंदे यावर काय बोलणार आहेत, ते आता याचा निषेध करणार आहेत का, हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि अर्थातच अजित पवारांची काय भूमिका आहे हे देखील बघावं लागणार आहे, कारण अजित पवारही महायुतीचा एक भाग आहेत, मात्र मराठी विषयीच्या या विधानावर त्यांची काही भूमिका असणार आहे का, ते काही बोलणार आहेत का, हेही बघावं लागणार आहे. पण खास करून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाची भूमिका अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण ते शिवसेना आहेत आणि आम्ही मराठी माणसासोबत आहोत असं ते त्यांच्याकडनं वारंवार सांगितलं जातं. मात्र या विधानाचा थेट निषेध त्यांच्याकडनं व्यक्त केला जातो का हेच बघणं महत्त्वाचं आहे. अर्थात आत्ता मुंबईमध्ये मराठी टक्का किती आहे हे बघणे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण BBC या वृत्तवाहिनीनं जो एक माहिती दिलेली आहे त्यानुसार मुंबईमध्ये 45% मराठी भाषिक लोक राहतात, त्यासोबतच 20% हे गुजराती भाषिक लोक राहतात, त्यासोबतच 20% हिंदी भाषिक राहतात आणि 15% इतर भाषांमधले नागरिक मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत. म्हणजे ही 2011च्या जनगणनेनुसार ही आकडेवारी आहे अर्थात. आणि मराठी मुंबईची अधिकृत भाषा असली तरी हिंदी आणि गुजराती भाषाही मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये बोलली जात आहे. आता 2011 ते 2025 मोठा बदल झालेला आहे. कदाचित ही 45% मराठी भाषिकांची संख्या खूप कमी झालेली असू शकते आणि हिंदी आणि गुजराती टक्का हा वाढलेला असू शकतो आणि अगदी सत्य आहे आणि यामध्ये नक्कीच वाढ झालेली असणार आहे. मात्र जेव्हा केव्हाही पुढची आकडेवारी समोर येईल तेव्हाच आपण बोलू शकतो. मात्र मराठी टक्का हा झपाट्यानं कमी होत आहे, म्हणजे मराठी नागरिक हे अगदी दादर वगैरे हा सगळा गिरगावचा पट्टा ओलांडून कधीच बाहेर गेलेले आहेत. मूळ मराठी लोक हे अगदी कल्याण डोंबिवलीच्या पलीकडे राहायला गेले, तिथे वसई विरारच्या पलीकडे राहायला गेलेत आणि इथे मात्र गुजराती टक्का वाढतोय हे वारंवार बोललं जातं. उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं की यासाठीच काही बुलेट ट्रेन सुरू केलेली आहे की आरामात त्यांनी यावं गुजरातमधून मुंबईमध्ये. त्यामुळे हा सवाल कायमच उपस्थित केला जातो आणि अर्थातच भाजपवर हा कायमच ठपका ठेवण्यात येतो की भाजप या सगळ्या गोष्टींना खतपाणी घालतंय आणि त्यामुळेच कुठेतरी मराठी अस्मितेला तडा जातोय, मराठी अस्मितेवर असे घाले घातले जातात आणि घाटकोपरमध्ये जाऊन मुंबईमध्ये येऊन अशा प्रकारची विधानं केली जातात. आता स्वतः bhaiyyaji joshi हे जर मराठी आहेत, मराठी भाषिक आहेत, त्यांची मातृभाषा मराठी आहे, तर त्यांच्या या विधानाला आपण कसं घ्यायचं किंवा ते हे विधान करण्याचं कारण काय? अर्थात राज ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की गुढीपाडव्याला 30 तारखेला मी या संदर्भात सविस्तर बोलणारच आहे, तर तेव्हा राज ठाकरे काय बोलतात हे बघावं लागणार आहे. मात्र या सगळ्यामागे राजकारण आहे असं वारंवार बोललं जातं. हे राजकारण अर्थातच वेगवेगळ्या तऱ्हेचं आहे आणि अर्थातच याला मेन जो काही सवाल उपस्थित केला जातो तो भाजपला केला जातो, देवेंद्र फडणवीसांना केला जातो आणि Devendra Fadnavis मात्र म्हणतात की मी त्यांचं काही विधान ऐकलं नाहीये, मात्र मराठी हीच आमची भाषा आहे. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका जरी स्पष्ट केली असली तरी ती त्यांची भूमिका त्यांच्या आचरणात दिसणार आहे का, ते आता भैयाजी जोशींच्या या वाक्याचा जाहीररित्या निषेध करणार का हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र आज दोन्ही ठाकरेंकडनं जी भूमिका मांडण्यात आली आहे, ज्या आक्रमकपणे मांडण्यात आली आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि अर्थातच जसं मी म्हटलं की आगामी निवडणुकांमध्ये हा मुद्दा गाजणार आहे, यामध्ये काही शंका नाही आहे. दिवसेंदिवस हा मुद्दा आणखीनच तीव्र होताना दिसतोय आणि जेव्हा या निवडणुका जाहीर होतील तेव्हा हा मुद्दा आणखीनच तापू शकतो. खास करून जेव्हा अमराठी पट्ट्यांमध्ये हा मुद्दा बऱ्यापैकी गाजू शकतो, त्यामुळे हा मुद्दा तितकाच महत्त्वाचा आहे. आणि अशा प्रकारे भैयाजी जोशींच्या या विधानामुळे पुन्हा एकदा हा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. राज ठाकरेंनी त्यांची प्राथमिक भूमिका जर स्पष्ट केली आहे, निषेध तर व्यक्त केला आहे, मात्र 30 तारखेला गुढीपाडव्याच्या सभेमध्ये राज ठाकरे या संदर्भात काय बोलतात हे मात्र बघावं लागणार आहे. आणि अर्थातच भैयाजी जोशींना तर स्पष्टीकरण द्यावं लागलंय. अर्थात त्यांनी काही माफी वगैरे मागितली नाही किंवा ते विधान त्यांनी मागे घेतलेलं नाहीये, मात्र या विधानावर आता तरी त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि कुठेतरी एक पाऊल मागे घेण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. अर्थात त्यासाठी इतका मोठा वाद व्हावा लागलेला आहे आणि अर्थात त्यांनाही या गोष्टीची कल्पना नसेल का की असं विधान केल्यानंतर इतकं वादंग होईल, त्याचे पडसाद उमटतील. त्यामुळे त्यांचं हे विधान मुळातच का आलं, का त्यांनी हे विधान केलं हेच बघणं खूप महत्त्वाचं आहे. मात्र या विधानावरून जो काही आज दिवसभर वाद झाला, जे काही त्याचे पडसाद उमटले आणि ज्या प्रतिक्रिया आल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न होता. मराठी भाषेविषयी, भैयाजी जोशींच्या या वादग्रस्त विधानाविषयी आणि अर्थातच भाजपच्या या सगळ्या संदर्भातल्या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबणार आहे. जाता जाता छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच आमचे व्हिडिओ बघा, आमचे लाईव्ह बघा. MumbaiTak.in आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की फॉलो करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.